लातूर येथील बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महाविहार सातकर्णी येथे श्रावणी पौर्णिमेनिमित्त भिक्खू पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली थायलंड येथील भिक्खू संघाच्या वतीने परित्राणपाठ व संघदान कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी धम्ममंचावर समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त यादव गायकवाड, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष व माजी सभापती कैलास शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भारतीय बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने थायलंड येथील भिक्खू संघाला चिवरदान व जीवनावश्यक वस्तूंचे संघदान करण्यात आले. कार्यक्रमास लातूर शहर व परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
อิมินา สักกาเรนะ สังฆัง อภิปูชยามัง นะโมตัสสะภะคะวะโต อะระหะโต สัมมาสัมพุทธัสสะ นะโมตัสสะภะคะวะโต อะระหะโต สัมมาสัมพุทธัสสะ ติอวิทูเรภูตาวาสัมภเวสีวาสัพเพสัตตาภวันตุสุขิตาตานะปโรปรังนิโกเปธนาทิมันเยทปัสสติกินจิพยาโตสนาปฏิกสัญญานาญมัญญาสโตกเมไสยมาทายธามิยังพุทธังอายุสาเยอัตถปุริสโก เอสะภะคะวะโตสาวกสังโฆอาหุนยโย ปนยโยทักขินยโย ชลีกรณิโยอนุตตรังปุญเกตังโลกัสสติ โลกาเมสุวินัยเก นะหิจาตุกาปไสยังปุณ ติติยังกินชีวิตังอิทวามุรังวาสักเกสุวายังรัตนังปณิ นะโนสมังอาทิตถาคเตนะอิทัมปิพุท
आपल्या सर्वांना वाचन वाचक तर ते आपण आहात, तुम्हाला माहिती, मी जास्त त्याच्यावर प्रकाश टाकणार नाही. पण आज अंगुलीमाल नाही, पण अंगुलीमालासारखा स्वभाव आपल्या सगळ्यामध्ये आहे, जो क्रूरपणा म्हणू शकतो आपण, आपल्यामध्ये असणारा अंगुलीमालासारखा जे जे आपली जे ज्याची ज्याची.
ताकद वाढली, ज्या विकाराची ताकद वाढली समजायचं तो आपल्यामध्ये अंगुलीमाल आहे. आणि तो अंगुलीमाल जर भगवंताला शरण जर जात असेल तर त्या अंगुलीमालाला आपण सुद्धा कुठंतरी कमी करणं गरजेचं आहे. म्हणजे अंगुलीमालाचं खरं नाव अहिंसक होतं, पण तो हिंसक झाला. परंतु भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये जेव्हा येतो तो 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 शांत आणि एकदम असा निर्मळ बुद्धीचा अरहंत झाला, संत झाला असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि ही श्रावण पौर्णिमा किंवा इतर पौर्णिमा आपल्याला काय देऊन जातात, तर आपल्या सगळ्यांना एक प्रेरणा देऊन जातात, आपल्या सर्वांना एक सन्मार्ग शिकवून जातात आणि मग त्याच्यानुसार आपण आचरण केलं पाहिजे. अनाथ पिंडकाने एकशे साठ सूत्र भगवंताला म्हणून दाखवले एकदाच. असे भगवंताच्या बाजूला बसला तो आणि भगवंताच्या समोर म्हणाला म्हणजे की मी एकशे साठ सूत्र पाठ केले आणि एकशे साठ सूत्र भगवान बुद्धाच्या समोर तो अनाथ पिंडक म्हणून दाखवतो. आज विशाखा माता आहे जी आपल्यामध्ये होऊन गेली इतिहासामध्ये, परंतु तिने भगवंताला आठ वर मागितले होते आणि आठ वरापैकी मग आपण तुम्ही दान देता, भिक्खूंची सेवा करता, भिक्खूला औषधी दान देता, भिक्खूला चिवर दान देता, भिक्षूला अष्टपरिष्कार दान देता, बरोबर, भिक्खूला वस्तुरूपी दान देता, खीर दान देता, विशेष म्हणजे खिरीचं आपल्याकडे महत्व जास्त आहे. तर या सर्व गोष्टी भगवंताच्या आजच्या दिवसामध्ये प्रथम संगीती धम्माचं सुनियोजन पद्धतीनं संगायन ज्या दिवशी केलं ती पहिली धम्मसंगीती राजगृहाला भरली, तोही आजचाच प्रसंग आहे. दुसरं, भगवंताचा शिष्य भंते आनंद जो एकशे वीस वर्ष जगले त्यांचं निधन पण आजच्या दिवसामध्ये झालेलं आहे. तेव्हा अशी एक पावन पौर्णिमा आहे. तर या सगळ्या पौर्णिमा आपल्याला दुःख देत नाहीत, तर या सगळ्या पौर्णिमा आपल्याला प्रेरणा देतात. आणि पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आपण सगळ्यांनी आपल्यामध्ये असणारे जे काही विकाराच्या रूपामध्ये आपल्यामध्ये असणारे जे वाईट विचाराच्या रूपाने जे अंगुलीमाल घडले ते अंगुलीमाल आपण जागीच वेळीच समाप्त करण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच आपलं जीवन अत्यंत सुमधुर, अत्यंत चांगलं होणार आहे. तेव्हा मी जास्त बोलणार नाही. आज संघदानामध्ये बऱ्याच लोकांनी आपल्याला या ठिकाणी मदत केली. खरं म्हणलं तर लातूरसाठी संघदान काय नवं नाही. लातूरला दोन हजार सोळा मध्ये आपण संघदान केलं, मोठं संघदान प्रचंड मराठवाड्यामध्ये भंते ज्ञानरक्षित यांच्यानंतर आपलं संघदान गाजलेलं आहे. आपण त्याचे सर्व साक्षीदार आहात. काही संघदानाच्या वस्तू पण दिल्या. आता सुद्धा आम्ही लोकांना काही फोन केले नाही, लोकांनी आम्हाला या ठिकाणी संघदान करण्यासाठी वस्तू रूपामध्ये मदत केलेली आहे, ज्यामध्ये आमचे कसबे साहेब असतील, त्याच्यानंतर आमच्या म्हणजे सोसायटीतलं महिला मंडळ असेल, या ठिकाणी असलेले म्हणजे सगळेच लोक, मी सगळ्याचे नावं या ठिकाणी घेऊ शकणार नाही, परंतु आपण सगळ्यांनी आमचे भुसणीकर असतील, त्याच्यानंतर आमचं विशाखा महिला मंडळ असेल, त्याच्यानंतर आमचे सारशाहून आलेले एकच कुटुंब आहे अवशंक परिवार, त्यांनी सुद्धा या ठिकाणी म्हणजे संघदान करायचं ठरवलं. प्रकाशनगरच्या लोकांनी म्हणजे आम्ही काय देऊ, आम्ही तुम्हाला वस्तूच्या रूपात दान देऊ, असे अनेकांनी फोन करून आम्हाला या ठिकाणी म्हणजे दान देण्यासाठी तयारी दर्शवली. तेव्हा मी म्हणलं बा आपण सगळे या आणि आपल्याच हातानं भिक्खू संघाला दान करा. संघ या ठिकाणी उपस्थित आहे आणि संघाला आपण स्वतःच्या हातानं दान करणं गरजेचं आहे. तेव्हा मी जास्तीचं बोलणार नाही. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये एकूण ऐंशी श्रावक भिक्खू आणि उपासिका अग्र होते, प्रथम होते एका एका गोष्टीमध्ये. जसं अनाथपिंडक दान देण्यामध्ये प्रमुख होता, कोणी भोजन दान देण्यामध्ये प्रमुख होता, कोणी औषध देण्यामध्ये प्रमुख होतं, कोणी रोगी सेवा भिक्खूंची करण्यामध्ये प्रमुख होतं, बरोबर, कोणी उपासक म्हणजे धम्म ऐकण्यामध्ये प्रमुख होता, कोणी उपासक ध्यान करण्यामध्ये प्रमुख होता, कोणी उपासिका म्हणजे सर्व प्रकारच्या गोष्टी करण्यामध्ये म्हणजे ज्याला आपण म्हणतो याच्यामध्ये पूर्ण आपण अंगुत्तर निकाय जर खोलून पाहिलं तर त्या अंगुत्तर निकायामध्ये उपासक आणि भिक्खूंचे विशेष प्रावीण्य गुण या ठिकाणी म्हणजे आलेले आहेत. तेव्हा आपण सुद्धा आज ते माणसं नाहीत, पण जेव्हा जेव्हा तुम्ही दान करता, जेव्हा जेव्हा तुम्ही ध्यान करता, जेव्हा जेव्हा तुम्ही शील पालन करता, तर त्याच भगवान बुद्धाच्या काळामध्ये झालेले जे चरित्र आहे त्या चरित्राचे तुम्ही वंशज आहात, म्हणजे त्यांचा वारसा तुम्ही चालवत आहात, ही आपण गोष्ट ध्यानात ठेवा. आणि मग असंच तुम्ही उपासक भिक्खू संघाच्या प्रती श्रद्धा ठेवून बुद्ध धम्म संघाला वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगतो, जास्त
बोलत नाही. भिक्खू संघाला मी वेळ देणार.
आहे. तेव्हा सर्वांच्या प्रती अनंत अशी मंगलमैत्री प्रकाशित करतो. ज्यांनी ज्यांनी दान संघदानाला मदत केली, ज्यांनी छोटंसं दान देण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी फुलं दान देण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांच्या प्रती मी या ठिकाणी स्नेहभाव किंवा मंगलमैत्री बाळगतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
साधू, साधू, साधू.